नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. अशीच मराठी कथा मी पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे. तो शेवटचा क्षण. आठ वर्ष प्रेमाच्या झुल्यात झुलणारी दोन पाखरं अखेर लग्नाच्या पिंजऱ्यात कैद झाली. नेत्राचा गृहप्रवेश मोठ्या धूमधडाक्यात झाला. नेत्राला सर्व सुख द्यायची म्हणून आधीच अभयने मुंबईमध्ये दोघांसाठी घर घेऊन ठेवलं होतं. कारण गेले आठ वर्ष आठ जन्मासारखं आपल्यावर प्रेम करणाऱ्या नेत्राला संसारात काहीच कमी पडू नये ही अभयची इच्छा होती. सोन्याचा संसार सुरू होऊन वर्ष उलटत न उलटला तोच आणखी एक गोड बातमीने नेत्राच्या आयुष्यभोवतीचं वलय अजून दीर्घ झालं. अभयच्या काळजी आणि प्रेमाच्या वर्षात बाळंतपणाचे नऊ महिने आणि त्याच प्रेमाचं देणं असलेल्या बाळाला सांभाळण्यात कशी दोन वर्ष सरली हे तिला देखील समजले नाही. माझ्या चॅनलवर सबस्क्राईब नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. दरम्यान ऑफिसमधून अमेरिकेत मोठ्या प्रोजेक्टवर काम करण्याची संधी अभयला मिळाली. अभयने देखील भविष्याचा विचार करून ही संधी घेतली आणि तो अमेरिकेला निघून गेला. एकटेपणाच्या या काळात नेत्राने सोशल मीडियाचं जग जवळ केलं. अनोळखी लोकांमध्ये ती आता नवनवीन मित्र शोधू लागली. तिला लोकांशी गप्पा मारणं आवडू लागलं. याच अनोळखी लोकांमध्ये तिची निलय नावाच्या तरुणीशी ओळख झाली. पहिला तिने त्याचा जास्त रस घेतला नाही, परंतु जास्त बोलणं होऊ लागलं तसं तिला त्याच्या आणि तिच्या सवयी एकच असल्याचं जाणवलं. त्यातून मैत्री झाली. मैत्रीतून रोज संभाषण होऊ लागलं आणि या संभाषणातूनच दोघांमध्ये एकमेकांबद्दल अथांग ओढ निर्माण झाली. नेत्रा विवाहित असून देखील तिला निलयचा शाब्दिक सहवास आवडू लागला. ओळख होऊन आता सहा महिने झाले होते. निलय राहायला पुण्यात होता आणि नेत्रा मुंबईला. एके दिवशी काही कामानिमित्त नेत्राचं लोणावळ्याला आपल्या माहेरी जाणं झालं. निलयला कळवावं की न कळवावं या संभ्रमात तिचा कौल निलयच्या बाजूने पडला. निलय देखील नेत्राला भेटायला एका पायावर तयार झाला. आता दोघांनाही एकमेकांना कधी समोरून पाहतो असे झाले होते. नेत्रा आपल्या लहानगीला आईकडे सोडून लगबगीने ठरलेल्या ठिकाणी जायला निघाली. बसमध्ये बसताच धोधो पाऊस सुरू झाला. एव्हाना गाडी घाट रस्त्याला लागली होती. वाऱ्यातला तो प्रचंड प्रमाणात वाढलेला गारवा, आजूबाजूचा हिरवळीने नटलेला परिसर धुक्याने आच्छादून गेला होता. सारं वातावरण कसं रोमॅन्टिक झालं होतं. आणि या धुंद वातावरणात निलयला भेटण्याच्या ओढीने नेत्राचं हृदय धडधडत होतं.
बस स्टँडला उतरताच तिची नजर पांढरे शर्ट घालून उभ्या असलेल्या तरण्याबाण तरुणाकडे गेली. त्याची नजर देखील बसमधून उतरणाऱ्या प्रत्येक स्त्रीकडे अगणितपणे पाहत होती आणि त्याच्या नजरेनेच तोच निलय असल्याची खात्री तिला पटवून दिली. समोर येताच नक्की काय बोलावे हे दोघांना सुचेना. पण जसजशी वेळ सुरू झाली तसतसे दोघे अधिक जवळ येऊ लागले. मन मोकळे करून बोलू लागले. पुढे पूर्ण दिवस पावसाच्या धुंद धुंद वातावरणात एखाद्या प्रेमी युगलाप्रमाणे दोघांनी घालवला. फिरण्याच्या नादात सारं काही विसरून गेलेल्या नेत्राची नजर अचानक घड्याळाकडे गेली आणि घरी परतायला हवं असं तिला वाटू लागलं. मात्र पाऊस काही थांबायचे नाव घेत नव्हता. शेवटी निलयच्या विनंती खातर आजची रात्र त्याच्या घरी घालवण्यास ती तयार झाली. मात्र तिचा तो निर्णय तिच्या संपूर्ण आयुष्याला कलाटणी देणारा आणि याची तिला तस भरूनही कल्पना नव्हती. प्रेम आणि समागमाच्या रेषेवर उभा असलेल्या त्या दोन्ही युगलांनी शेवटी स्वतःला एकमेकांच्या हवाली केले. त्या रात्री देहभान विसरून नेत्राने कधी मनाबरोबर स्वतःच्या शरीराचा ताबाही निलयला दिला हे तिला कळले देखील नाही. एक दिवस आधी मनाने नाही निदान शरीराने तरी अभयची असल्याची नेत्रा पूर्णपणे आता निलयची झाली होती. निलयचा सहवास तिला कित्येक महिने ती ज्या सुखासाठी आसुसलेली होती ते सुख देऊन गेला. पुन्हा लवकरच भेटेन या आश्वासनासहित नेत्रा निलयचा निरोप घेऊन घरी परत जायला निघाली. निलयच्या आठवणीत पार आकंठ बुडालेल्या नेत्राने रात्रभर आपल्या मोबाईलकडे लक्षही दिले नव्हते. मात्र आता त्याच मोबाईलवर अभयने केलेले दहा फोन बघून ती भानावर आली. इकडे वातावरणाने देखील आपला रंग पालटला होता. काळ्या ढगांनी आच्छादून गेलेलं, हिरवाईमध्ये हरवून गेलेलं, धरणी मातेला तृप्त केलेलं वातावरण आता निळसर असतं. सारं काही निरभ्र झालं होतं आणि याच निरभ्र वातावरणासारखी नेत्राला तिने केलेल्या अक्षम्य गुन्ह्याची स्पष्ट जाणीव झाली. आपल्यासाठी परदेशात जाऊन कुटुंबासाठी अभय झटतोय आणि आपण दुसऱ्या पुरुषात सुख शोधतोय याची तिला लाज वाटू लागली. हे सारं कबूल करूनही अभय प्रेमाखातीर आपल्याला स्वीकारेल, मात्र आपलं हे दोषी झालेलं मन जगू देईल का या विचाराने ती गोंधळून गेली. अर्ध्या रस्त्यात पोहोचताच नेत्राचा निर्णय पक्का झाला होता. बसमधून मधल्याच उतरून तिने भरलेल्या डोळ्यांनी फोनमध्ये मेसेज टाईप केला आणि रस्त्याच्या मधोमध चालू लागली. इतक्यात समोरच्या वळणावरून भरधाव वेगाने येणारा ट्रक तिने पाहिला आणि सरळ स्वतःला त्यासमोर झोकून दिले.
ट्रक चालकाने प्रयत्नांची शर्थ करूनही तो नेत्राला वाचवू शकला नाही आणि वेगाने असलेल्या ट्रकच्या धडकेने नेत्रा थेट बाजूच्या दरीत जाऊन कोसळली. रक्ताच्या थारोळ्यात आयुष्याचे शेवटचे काही श्वास घेणाऱ्या नेत्राच्या डोळ्यात मरताना केवळ अश्रू होते. तिचा हा निर्णय कित्येक आयुष्य उद्ध्वस्त करून गेला होता त्याची तिला देखील जाणीव झाली. मात्र तिने केलेली चूक तिला कधीही सुखाची झोप देणार नव्हती. नेत्रा मरताना फक्त रडत होती आणि अभयची माफी मागत होती. अकरा वर्षामधला अभयसोबतचा प्रत्येक क्षण ती आठवून बेचैन झाली होती, कारण जन्मोजन्म एकत्र घालवायचं वचन तिनेच तोडलं होतं. मरणाआधीच अभय आणि पोटच्या गोळीला तिने पोरकं केलं आणि परकं होतं. मात्र आपण आपली चूक अभयला सांगून जात आहोत याचे समाधान तिला होते. तिकडे अभयला मेसेज मिळाला होता. त्याने नेत्राच्या नावाने मोठी किंकाळी फोडली आणि इकडे नेत्रा शेवटचा श्वास घेऊन कायमची गेली होती आपल्या चुकीची शिक्षा भोगायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.